मदत करायची आहे, मदत करणं चुकीचं नाही, पण मदत अशाच ठिकाणी करायची आहे जिथे ती समजली जाईल आणि तिचं मूल्य ओळखलं जाईल. नमस्कार मित्रांनो, Anusaya NewVibes पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशीच एक गोष्ट बघणार आहोत जिथं मदत करणे हा प्रश्न नाही, तर हा एक समज आहे. एकदा एका जंगलामध्ये चरत चरत असताना शेळी सिंहाच्या गुहेसमोरून जाते आणि मध्ये वाकून बघते तर तिला सिंहाची पिलं भुकेनं व्याकुळ झालेली दिसतात. सिंह कुठेतरी दूर शिकारीला गेलेला असेल, पण सिंहाची गुहा म्हटल्यानंतर मध्ये जायची हिंमत कोणी करेल का? तसंच तिनेही नाही केली. दुसऱ्या दिवशी परत तिने येऊन वाकून बघितलं तर त्यावेळी ती सिंहाची पिल्लं भुकेनं खूप व्याकुळ झालेली तिनं बघितलं आणि हिंमत करून त्यावेळेस तिचं ते मातृत्व जागं झालं आणि तिनं गुहेमध्ये प्रवेश केला आणि सिंहाच्या पिलांना दूध पाजवलं. <clears throat> असंच करता करता एके दिवशी सिंह परत आला आणि तो प्रकार समोर बघितला की शेळी आपल्या पिलाला दूध पाजवत आहे. प्रचंड संतापाने हल्ला करण्यासाठी तो तिच्या अंगावर जातो. त्याच वेळी त्याची पिलं मध्ये येतात आणि घडलेला प्रकार सांगतात की आमचा जीव हिच्यामुळे वाचला. तो प्रकार बघून शेळीने केलेल्या मदतीची जाणीव सिंहाला होते आणि त्या दिवसापासून शेळी आणि सिंह यांच्यामध्ये मैत्री होते. शेळीनं मैत्री केली, शेळीनं मदत केली आणि त्यांच्यामध्ये मैत्री झाली. हे पाहून गरुडाला वाटलं मदत चांगली असते, आपणही करायला पाहिजे. मग एके दिवशी गरुड उडत असताना त्याला चिखलामध्ये उंदराची पिलं फसलेली दिसली. मग तो त्यांना उचलतो आणि घेऊन जातो जिथं आपण आपलं घरटं आहे त्या ठिकाणी त्याची पिलं होती. मग उंदराच्या पिलांना त्या दिवसापासून तो दाना पाणी वगैरे करत होता. एके दिवशी उंदराच्या पिलानं गरुडाच्या पिलाची पंख कुरतडून खाल्ली. पंख कुरतडून खाल्ली म्हटल्यानंतर गरुडाचं पिल्लू उडू शकत होतं का? नाही. एक एकंदरीतपणे गरुडाच्या पिलाचं जीवन नष्ट झालं. गरुडाने उंदराच्या पिलांना मदत केली आणि उंदराच्या पिलानं त्याच्याच पिलाचं जीवन नष्ट केलं. गरुड नाराज झाला आणि शेळीला म्हणाला, मदत तूही केलीस, मदत मीही केली, पण त्या बदल्यात तुला मैत्री मिळाली आणि मला शिक्षा. मित्रांनो, योग्य ठिकाणी केलेली मदत हे जीवदान देऊ शकते आणि अयोग्य ठिकाणी केलेली मदत हे जीव घेऊ शकतात, आपलं जीवन नष्ट करू शकतात. मदत डोळे उघडे ठेवून करायला पाहिजे. जर मदत अंगलट येत असेल तर मदत ही विचारपूर्वकच केली पाहिजे. मदत महान आहे. कधी कधी दाखवलेली दया ही आपल्या अंगलट येऊ शकते. आपल्या सुरक्षिततेचा प्रश्न जर निर्माण होत असेल तर मदत ही विचारपूर्वकच केली पाहिजे. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअरही करा. Thank you.